गडपती अर्थात गडकोटांचे अधिपती, राज्यातील गडकोटांवर ज्याचे राज्य आहे असा राजा. भूपती, प्रजापती. वास्तविक राज्याभिषेक म्हणजे राज्यकर्त्याचा भूमीशी झालेला विवाह. म्हणजे ज्यांनी राज्यातील भूमीचे वा प्रजेचा पती हे पद स्वीकारले आहे आणि त्यांचे सर्वांगाने संरक्षण करणे आणि पालन करणे ज्या राज्यकर्त्याचे प्रथम कर्तव्य आहे असे महाराज. सुवर्णरत्न श्रीपती, ज्यांच्या खजिन्यातील वेगवेगळे हिरे, माणिक, मोती आणि सुवर्ण यावर ज्यांचे अधिपत्य अर्थात मालकी आहे असे महाराज. शिवराय हे 32 मन सुवर्ण सिंहासनाचे अधिपती होते. अष्टावधान जागृत, आठही प्रहर जागृत राहून राज्याच्या आठही दिशांवर लक्ष असणारे महाराज. अष्टप्रधान वेष्टित, त्यांच्या पदरी प्रत्येक शास्त्रात निपुण असलेले आठ प्रधान आहेत आणि राज्यकारभारात ते त्यांचा सल्ला घेतात असे महाराज. न्यायालंकार मंडित, कर्तव्य कठोर आणि न्याय कठोर राहून सत्याच्या बाजूने व न्यायाच्या बाजूने निकाल देणारे महाराज. शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, परत एकदा सांगतो, नीट ऐका. शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, सर्व प्रकारच्या शस्त्रविधी व शास्त्रात पारंगत अर्थात निपुण असलेले महाराज. राजनीती धुरंधर, आदर्श राज्यकर्त्याप्रमाणे राजकारणाच्या डावपेचांमध्ये तरबेज असलेले महाराज. गनिमी कावा वापरून शत्रूला हरवण्यात महाराज तर पटाईत होते. प्रौढ प्रताप पुरंदर, मोठे शौर्य गाजवून ज्यांनी आपल्या पराक्रमाचा ठसा उमटवला आहे असे महाराज. महाराजांनी तर अनेक लढाया जिंकल्याच होत्या, हे तुम्हाला माहितीच आहे. क्षत्रिय कुलावतंस, क्षत्रिय कुळात जन्म घेऊन त्या कुळातील सर्वात मोठा पराक्रम गाजवलेले महाराज.
सिंहासनाधीश्वर, जसा देवाऱ्यातील देव अधीश्वर असतो, तसेच 32 मन सुवर्ण सिंहासनावर शोभून दिसणारे सिंहासनाचे अधीश्वर असे महाराज.
महाराजाधिराज, विद्यमान सर्व राजांमध्ये जो सर्वात मोठा आहे आणि साऱ्या राजांनी त्याच्या आधिपत्याखाली राहण्याचे स्वीकारले आहे असे महाराज. राजा शिवछत्रपती, ज्यांच्यावर सुवर्णाची छत्र चामरे ढळत आहेत किंवा प्रजेचे छत्र धरून ज्यांना आपला अधिपती म्हणून स्वीकारले आहे किंवा ज्यांच्यावर प्रत्यक्षात नभानेच छत्र धरले आहे असे छत्रपती शिवाजी महाराज.